तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मध्ये भारताच्या उच्च सभागृहाचे नेते, राज्यसभा खासदार,
सर्वांना विनंती आहे, टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे.
उत्कृष्ट संसदपटू, या भारत देशाच्या लोकशाहीला कायदा बनवण्यामध्ये या पश्चिम महाराष्ट्राचा लोकनेता. Welcome. शबास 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 शबास. ओ शबास शबास. Welcome.
शाबास.
सह्याद्रीचा ढाण्यावाघ, या महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातला आणि कुस्ती क्षेत्राचा मानबिंदू. शबास.
शाबास.
हॅलो hello hello hello
महाराष्ट्राच्या राजकारणातील जायंट किलर, एक वजनदार खासदार, दिलदार खासदार, शानदार खासदार, पाणीदार खासदार, कार्यसम्राट खासदार, ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरीव असे योगदान दिलेलं आहे.
हॅलो hello.
देशाच्या संसदेमध्ये सर्वाधिक प्रश्न विचारणारे खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक लोकनेते. शाबास. हो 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 हो.
हो हो. स्टॉप it.
मैदानामध्ये ज्याने पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळ तालुक्यामध्ये हरित क्रांती केली, कैलासवासी पैलवान भीमरावदादा महाडिक, कैलासवासी पैलवान वसंतदादा काळे, पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार कैलासवासी भारतनाना भालके, कैलासवासी विष्णुपंत भाऊ महाडिक व कैलासवासी वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे.
डॉक्टर मुलानी साहेब यांच्यातर्फे सोहेल शेखला दोन हजार रुपये, सुशील भैया क्षीरसागर मोहोळ नगरपालिका नगरसेवक यांच्यातर्फे एक हजार रुपये, गुलाम पैलवान सोलापूर यांच्यातर्फे तीन हजार रुपये. त्याला खुराकाला पैशाची गरज आहे हो.
मधुभाऊ मुळे खंडाळी यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी चारशे रुपयाचं बक्षीस.
हे घ्या.
मधुभाऊ मुळे खंडाळी चारशे रुपये कॉमेंट्रीसाठी बक्षीस आलेला. धन्यवाद.